नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four.
नगरची राणी सुलताना चांदबीबी पुण्यतिथीनिमित्त मख़दुम सोसायटी व रहमत सुलतान फाउंडेशनतर्फे मोफत वह्या वाटप. वह्यांचे वाटप एक सामाजिक बांधिलकी, विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठीचा एक छोटासा हातभार आहे डॉक्टर अशफाक पटेल. राणी सुलताना चांदबीबी यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांना आदरांजली वाहतानाच त्यांच्या संघर्षमय आणि प्रेरणादायी जीवनातून आपण शिकण्यासारखं खूप काही आहे. त्यांनी आपल्या शौर्य, बुद्धिमत्ता आणि नारीशक्तीचा उत्तम आदर्श आपल्या पुढे ठेवला. राणी सुलताना चांदबीबी यांच्या स्मरणार्थ मख़दुम एज्युकेशन अँड वेल्फेअर सोसायटी आणि रहमत सुलतान फाउंडेशन यांच्या वतीने एक छोटासा पण अर्थपूर्ण उपक्रम आपण राबवित आहोत, तो म्हणजे विद्यार्थ्यांना मोफत वह्यांचे वाटप. हा उपक्रम म्हणजे केवळ वह्यांचे वाटप नव्हे, तर एक सामाजिक बांधिलकी, शिक्षणाविषयीची जाणीव आणि विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठीचा एक छोटासा हातभार आहे, असे प्रतिपादन पटेल स्पेशालिटी क्लिनिकचे डॉक्टर अशफाक पटेल यांनी केले. मख़दुम एज्युकेशन अँड वेल्फेअर सोसायटी व रहमत सुलतान फाउंडेशन यांच्या वतीने अहमदनगरच्या इतिहासात मानाचे स्थान असलेल्या राणी सुलताना चांदबीबी यांच्या पुण्यतिथीनिमित्त महत्त्वपूर्ण उपक्रम राबवण्यात आला. अहमदनगर छावणी परिषदेच्या महात्मा गांधी शाळेत विद्यार्थ्यांना मोफत वह्यांचे वाटप करण्यात आले. या उपक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून पटेल स्पेशालिटी क्लिनिकचे डॉक्टर अशफाक पटेल, अलकरम हॉस्पिटलचे तौफिक तांबोळी, मख़दुम सोसायटीचे अध्यक्ष आबिद दुल्लेखान, शिक्षिका सुमय्या सय्यद, अरविंद कुळ, शेख नवीद दुस्सहर व मोबिना सय्यद आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. या उपक्रमातून विद्यार्थ्यांमध्ये शैक्षणिक साहित्याची उपलब्धता वाढण्याबरोबरच सामाजिक बांधिलकीचाही संदेश दिला गेला. उपक्रमाच्या यशस्वी आयोजनात शफी हज उमरा टूर्स, राजकुमार गुरनानी, युनुसभाई तांबटकर, लालाभाई शेख, विकास पिटेकर, चारू ससाने, कांचन तांबोळी, डॉक्टर शैलेंद्र खंडागळे, अर्जुन चोरे, सुरेश पवार, नरेश पेवाल, सारिका रघुवंशी यासारखे अनेक दानशूर व्यक्तींनी सहकार्य केले. प्रास्ताविक करताना आबिद खान म्हणाले की, या वह्या म्हणजे केवळ पानं नाहीत, तर तुमचं स्वप्न लिहिण्यासाठीची एक संधी आहे. अभ्यास करा, प्रगती करा आणि आपल्या ज्ञानाने आपल्या कुटुंबाचे, शहराचे आणि देशाचे नाव उज्ज्वल करा. शेवटी राणी चांदबीबीसारख्या वीरांगनेची आठवण ठेवत आपणही समाजासाठी काहीतरी चांगले करू शकतो ही भावना जपूया, असेही सांगितले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुमय्या सय्यद यांनी केले, तर आभार अरविंद कुडिया यांनी मानले.